शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये उभा आहे त्या प्लॉटमध्ये सोयाबीनची काढणी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, मला सांगायला तुम्हाला आनंद होतोय की एकरी 15 क्विंटलचं सोयाबीनचा उतारा आपल्याला ह्या प्लॉटमध्ये पडला आहे. सोयाबीनची जात होती फुले दुर्वा KDS 992. आणि तो सोयाबीन आता काढला आहे आणि सोयाबीन काढल्यानंतर आपण आहे याच प्लॉटमध्ये विना मशागत करता ऊसाची लागवड करणार आहे. खास करून मला हा व्हिडिओ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी बनवायचा आहे की ज्या मराठवाड्यामध्ये शेतकरी आहेत की जिथं सोयाबीनची लागवड खूप मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ह्या वर्षी पावसाचा कालावधी अतिशय चांगला आहे आणि ह्या अशा परिस्थितीत मराठवाड्यामध्ये आता शेतकरी ऊसाची लागवड करण्याकडे आता वळणार आहेत. सोयाबीनची काढणी चालू आहे मराठवाड्यामध्ये. तर एक गोष्ट लक्षात घ्या, अशा पद्धतीनं जर तुम्ही सरी पद्धतीवर सोयाबीनची जर लागवड केली, म्हणजे सरी पद्धतीवर आता तुम्ही माझी सरी बघता, ही सरी 5 फूट आहे, दोन सरीतलं अंतर 5 फूट आहे आणि दोन सोयाबीनच्या टोक्यामधलं अंतर आपण जवळपास 6 ते 8 इंच ठेवलेलं, अशा पद्धतीनं टोकणी पद्धतीने करून घेतलेलं. मला वाटतं 1 किंवा 2 पाणी फक्त या सोयाबीनला आत्तापर्यंत आपण दिलेले नाही, तर पावसाच्या पाण्यावरच पूर्ण सोयाबीन काढले. ह्याचा फायदा आता काय होतोय बघा, आत्ता पावसाचा कालावधी चालू आहे. ह्या पावसाच्या कालावधीमध्ये काय होतंय, ह्या पावसाच्या कालावधीमध्ये सोयाबीन काढणं, परत पाऊस पडला, परत शेताची मशागत करणं ह्या गोष्टी शक्य होत नाहीत. जेव्हा तुम्ही पेरणी पद्धतीनं सोयाबीनची लागवड करता किंवा जेव्हा BBFनं करता त्यावेळेला काय होतं, ह्यामध्ये परत मशागत करणं लवकर शक्य होत नाही आणि आपला कालावधी निघून जातो. म्हणजे इथून पुढे शेतकऱ्याला 1 महिना अजून थांबावं लागतं आणि हा जर कालावधी आपल्याला कमी करायचा असेल एक गोष्ट, दुसरी गोष्ट शेतीवरचा मशागतीचा खर्च जर कमी करायचा असेल तर ह्याच्यासाठी ही पद्धत अतिशय योग्य आहे. जून महिन्यामध्येच 5 फुटाच्या सऱ्या पाडायच्या आणि त्याच सऱ्यामध्ये सोयाबीनची टोकणी करून घ्यायची. सोयाबीन निघाल्यानंतर परत आहे त्या शेतामध्ये पालापाचोळा कुठं तण उठलेलं असतंय ते काढून घ्यायचं आणि हे सगळं काढून घेऊन आहे याच शेतामध्ये आपल्याला परत सोयाबीनची लागवड करायची. अशा पद्धतीनं, सॉरी ऊसाची लागवड करायची. अशा पद्धतीनं जर आपण परत ह्यात ऊसाची लागवड केली तर अशा जमिनीमध्ये माझा मागचा 3 वर्षाचा अनुभव आहे, अतिशय सुंदर पद्धतीनं ऊस येतो. नत्राचं स्थिरीकरण अतिशय चांगलं झाले असतं. ऊसाला म्हणजे इतकी भारी ग्रीप लागते की आपण माड्या रानामध्ये सोयाबीन करतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला ग्रीप लागत नाही. अशा पद्धतीने ह्या शेतामध्ये सोयाबीन केलेल्या ऊसाला ग्रीप बसते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, भले ह्या वर्षीचा तुमचा कालावधी निघून गेला असेल पण पुढच्या वर्षी मात्र ह्या पद्धतीनं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी किंवा पश्चिम महाराष्ट्रात पण शेतकरी जर तुम्ही सोयाबीनची लागवड करत असाल तर अशा पद्धतीनं करा आणि त्याच्यावर परत मागं लगेच ऊसाची लागवड आपल्याला करता येते. त्यामुळे जमीन पडून राहत नाही, जमिनीची मशागत करायचं काम नाही, हा मशागतीचा खर्च वाचतो. आई या शेतामध्ये फक्त पाला पाचोळा काडी कचरा सगळा गोळा करून शेताच्या बाहेर काढायचा आणि ह्या शेतामध्ये परत आपल्याला ऊसाची लागवड आहे तशी रोप लागवड करायची. 1 महिन्याचा बघा आता कालावधी वाचणार आहे. इथं जर मला मशागत आत्ता जर ह्या शेतामध्ये करायची असती तर ही मशागत करायची असती तर मला कमीत कमी अजून 1 महिना थांबावा लागला असता आणि 1 महिना थांबावं तर 1 महिना ऊसाची लागवड लेट झाली असती. म्हणून आता आपण ह्या शेतामध्ये ऊसाची लागवड लगेच आता 2 दिवसामध्ये करून घेणार आहे. त्याचे डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. पण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी ही गोष्ट म्हणजे ज्यांना परत ऊस लावायचा आहे त्यांनी ही गोष्ट पाळा, नक्कीच तुमचा शेतीवरचा खर्च देखील कमी होईल आणि तुम्हाला उत्पादन पण चांगल्या पद्धतीनं घेता येईल. धन्यवाद.